जेवणाचं करा की नाश्ता काय
नाही
पाठक साहेब घ्या की नाश्ता.
श्रीपतराव भोसले हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय काल बोर्ड परीक्षेचा निकाल लागला 12वीच्या. आमच्याकडं 3 शाखा कार्यरत आहेत, विज्ञान, वाणिज्य आणि कला. या तिन्ही शाखेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय येण्याचा मान आमच्या श्रीपतराव भोसले हायस्कूलला मिळालेला आहे. दरवर्षी म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये ज्याप्रमाणे आम्हाला धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप आमच्या मुलांना मिळालेली आहे, त्याच पद्धतीने यावर्षी विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखेमधल्या तिन्ही प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या मुलांना धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप मिळालेली आहे. धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप म्हणजे त्यांच्या उच्च शिक्षणाकरता 4 वर्ष 5 वर्ष जी त्यांची पदवी असते त्या पदवीकरता लागणारा जो खर्च आहे तो धीरूभाई अंबानी फाउंडेशनच्या मार्फत केला जातो. तो त्या मुलांना तो बहुमान मिळालेला आहे. आणि दरवर्षी पण यावर्षी आमच्याकडे जी निकालाची परंपरा आहे ती निकालाची परंपरा कायम राखत यावर्षीही विज्ञान शाखेचा 98.7%, वाणिज्य शाखेचा 99%, कला शाखेचा 98.70% अशा पद्धतीनं म्हणजे विद्यार्थी संख्या जास्त असूनसुद्धा गुणवत्ता टिकून ठेवण्याचं काम आमच्या प्राध्यापक वृंदाने केलेलं आहे. आम्ही जरी संस्थाचालक असलो तर आमचा जो सगळा प्राध्यापक वृंद आहे तो एकतर त्याच्यामध्ये दरवर्षी त्यांचं नॉलेज अपडेट करून मुलांना जे काही लागतं ते त्यांनी आजपर्यंत दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं निकालाची परंपरा कार्यरत ठेवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जसे शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही शैक्षणिक बदल होतात किंवा शैक्षणिक सिलेबसमध्ये बदल होतो त्या पद्धतीनं आम्ही यावर्षी काही बदल केलेले आहेत. आता विज्ञान शाखेमध्ये आम्हाला 10वी 12वीलाच CBSE फक्त अभ्यास केलेला जात होतं. त्याच्यामुळं आमची मुलं नीट JEEला आम्हाला जे अपेक्षित निकाल आहेत ते निकाल आम्हाला मिळत नव्हते. त्यामुळे ह्या वर्षीपासून आपण 5वी ते 10वी हे फाउंडेशन म्हणजे CBSEचं पूर्ण सिलेबस अवगत करून एक एक तुकडी यावर्षीपासून आपण चालू केलेली आहे. या तुकडीमध्ये CBSEचा पूर्ण सिलेबस जेणेकरून JEE नीटचा जो बेस आहे तो पाया आहे तो मजबूत होणार आहे आणि 5वी ते 10वी एक एक वर्ग आम्ही चालू केलेले आहे. यासाठी सुद्धा जे CBSE सिलेबसमधून पास झालेले प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्या प्राध्यापकांना आपण इथं अपॉइंट केलेले आहेत. ते दिल्लीवरून, केरळवरून, काही कोट्यावरून काही शिक्षक पाचवी ते दहावीला सुद्धा यावर्षी आपण बोलवलेले आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या 11वी 12वीचे निकाल आम्हाला 3-4 वर्षांना अजून एक वेगळे दिसतील. आज जरी ह्या वर्षी आम्हाला थोडी कमी जास्त वाटत असलं तर नीट JEEला सुद्धा यावर्षी 8 ते 9 मुलं आमचे पास होण्याची शक्यता आहे. अजून नीट JEEचा निकाल लागलेला नाही, परंतु 100% आम्हाला खात्री आहे की आम्ही यावर्षी एक चांगल्या पद्धतीनं आपण तयारी करून घेतलेली आहे. पालकाला एवढीच विनंती आहे माझी या माध्यमातून की आपण आपले चांगले मार्क मिळालेले जे विद्यार्थी आहेत ते बाहेर नेण्याची गरज नाही. इथं या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे त्यांना लागणारा स्टाफ असेल, त्यांना लागणारे क्लासरूम्स असतील, त्यांना लागणारे एक्स्ट्रा मटेरियल जे आहे म्हणजे आपण पुस्तकं, वह्या, नोट्स ह्या सगळ्या अद्ययावत पद्धतीने आपण या वर्षीपासून चालू केलेल्या आहेत. पालकांनी दहावीचा, आता दहावीचा निकाल लागलेला नाही, ॲक्च्युली 12वी निकाल लागला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये दहावी पास होणारे विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगले मार्क घेतलेले आहेत त्यांनी बाहेर जाऊन अवाढव्य अवास्तव खर्च करण्याची गरज मला वाटत नाही, कारण आपण अतिशय चांगल्या पद्धतीने इथं सुविधा दिलेल्या आहेत.
विभागात दुसऱ्या नंबर शाळा आहेत, नेमके किती आहेत आपले विद्यार्थी?
आपल्याकडं 860 विद्यार्थी यावर्षी बसले होते, 864. त्यामधले 8 पास झालेली संख्या आपल्याला माहिती आहे, 800 मला वाटतं काहीतरी 7 का 8 विद्यार्थी नापास झालेले आहेत, फक्त 15 विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत, 849 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये 75%पेक्षा जास्त येणारे गुण 241 मुलं आहेत, म्हणजे मेरिटमध्ये येणारी संख्या 241ची आहे. त्यामुळं निकालाची परंपरा आपली सतत जी पूर्वीपासून आज चालत आलेली आहे ती तशीच आहे. उलट या उलट जिथं विद्यार्थी संख्या जास्त असते तिथं गुणवत्ता मिळत नाही असा एक समज आहे लोकांचा, परंतु आपल्या इथं तसं नाही. विद्यार्थी संख्या पूर्ण असून जास्तीत जास्त संख्या आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, सगळ्यात जास्त आमच्याकडेच आहे आणि विभागामध्ये 2 नंबरला शाहू, 1 नंबरला आम्ही 2 नंबरला आहे. तर विभागामध्ये सुद्धा आम्ही 2 नंबरला असून आमची गुणवत्ता आम्ही टिकवून ठेवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या प्रशालेमध्ये किंवा या 11वी 12वीच्या ह्याच्यामध्ये जर आपण विद्यार्थी पाहिले तर असे जे मध्यम गरीब आणि होतकरू कष्टाळू शेतकऱ्यांची मुलं आपल्याकडे इथे शिकत आहेत. इथं कोणी गुणवत्ता यादीमध्ये येणारी सगळी मुलं ग्रामीण भागातली गरीब होतकरू मुलं आहेत. त्यामुळं त्यांना पुढेसुद्धा शिक्षणासाठी जे जे काही सुविधा आम्हाला देता येतील त्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून करतो.